कुंभमेळ्यामध्ये स्नान करतात, कुंभमेळा करतात, हे काही अंधश्रद्धा नाही आहे. ही आमची श्रद्धाच आहे. गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो हजार वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे आणि याला एक धार्मिक अधिष्ठान आहे. आणि म्हणून इथे सगळं प्रदूषणच आहे किंवा घाणच पाणी होतं, मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही.
एक मिनिट बाबूच.
निश्चित काही अंशी खूप मोठ्या कोट्यावधी लोक आल्यावर थोड्याफार प्रमाणावर ते होतही आहे. आता नाशिकच्या बाबतीमध्ये मी सांगेल की आता आज गोदावरीमध्ये प्रदूषित पाणी येतं आहे तर आहे, अनेक फॅक्टरीचं डायरेक्ट केमिकलयुक्त पाणी त्या ठिकाणी येतं आहे.
हे आवाज कमी कर रे प्रसाद.
पण त्या संदर्भामध्ये आमचे आता पूर्ण प्रयत्न चाललेले आहेत. जवळपास बाराशे कोटी रुपयाचा एम एल डी प्लॅनसाठीचा आम्ही एस टी पी प्लॅन त्या ठिकाणी करतो आहे, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन करतो आहे आणि पाणी शुद्ध करण्याचा आम्ही त्या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. पण कुंभमेळ्याचं शाही स्नान असतं, त्या दिवशी एक सत्य आहे की लाखो लोक येऊन एका दिवशी एक श्रद्धा असते आपली आणि त्या दिवशी सगळे लाखो लोक नुसतं तिथे स्नान व्हावं, एक डुबकी मारावी त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. त्याला एक धार्मिक अधिष्ठान आहे, त्याला एक धार्मिक स्थान त्या महात्म्य त्या गोष्टीचं आहे आणि म्हणून हे सगळे करत असतात. आता राज ठाकरे साहेबांना वाटत असेल तर त्यांचं मत वेगळं असू शकतं, पण मला वाटतं ही काही अंधश्रद्धा नाही, ही अंधश्रद्धा नाही, त्या काही जादूटोणा नाही किंवा काही छुमंतर नाही आहे. पण याला आपण बघतो गेल्या सांगितलं गेलं की एकशे बारा वर्षांनी ना,
सोळाशे वर्ष
हो सर, जवळपास एकशे बारा वर्षांनी हे सगळं स्नान घडून येतं आहे. त्याच्या मागे सगळं पंचांग आहे, त्याच्या मागे सगळं अनेक तर्क वितर्क आहेत आमचे, त्याला धार्मिक त्याला आहे आधार आधार आहे, त्याला वैज्ञानिक आधार आहे त्या गोष्टीला.
वैज्ञानिक
आणि म्हणून मला असं वाटतं की कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी अंधश्रद्धा आहे असं अजिबात नाही आहे. पण निश्चित राज ठाकरे साहेब जे म्हणाले की प्रदूषणाच्या बाबतीमध्ये, त्या बाबतीमध्ये आम्ही सगळी पुरेपूर काळजी नाशिकला घेणार आहोत.
आणि जे पाणी खराब होतं त्याच्यावर एक नाराजी व्यक्त केली की श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक समजायला पाहिजे लोकांनी आणि अशा पाण्यामध्ये स्नान करायचं की नाही असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
तू बोंब पकड. तू बोंब फिरवून घे शुभम, माझं बोंब फिरव. हा फिरव अजून.
कुंभमेळ्यामध्ये स्नान करतात, कुंभमेळा करतात, हे काही अंधश्रद्धा नाही आहे. ही आमची श्रद्धाच आहे. गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो हजार वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे आणि याला एक धार्मिक अधिष्ठान आहे. आणि म्हणून इथे सगळं प्रदूषणच आहे किंवा घाणच पाणी होतं, मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही.
एक मिनिट बाबूच.
निश्चित काही अंशी खूप मोठ्या कोट्यावधी लोक आल्यावर थोड्याफार प्रमाणावर ते होतही आहे. आता नाशिकच्या बाबतीमध्ये मी सांगेल की आता आज गोदावरीमध्ये प्रदूषित पाणी येतं आहे तर आहे, अनेक फॅक्टरीचं डायरेक्ट केमिकलयुक्त पाणी त्या ठिकाणी येतं आहे.
हे आवाज कमी कर रे प्रसाद.
पण त्या संदर्भामध्ये आमचे आता पूर्ण प्रयत्न चाललेले आहेत. जवळपास बाराशे कोटी रुपयाचा एम एल डी प्लॅनसाठीचा आम्ही एस टी पी प्लॅन त्या ठिकाणी करतो आहे, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन करतो आहे आणि पाणी शुद्ध करण्याचा आम्ही त्या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. पण कुंभमेळ्याचं शाही स्नान असतं, त्या दिवशी एक सत्य आहे की लाखो लोक येऊन एका दिवशी एक श्रद्धा असते आपली आणि त्या दिवशी सगळे लाखो लोक नुसतं तिथे स्नान व्हावं, एक डुबकी मारावी, त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. त्याला एक धार्मिक अधिष्ठान आहे, त्याला एक धार्मिक स्थान त्या महात्म्य त्या गोष्टीचं आहे आणि म्हणून हे सगळे करत असतात. आता राज ठाकरे साहेबांना वाटत असेल तर त्यांचं मत वेगळं असू शकतं, पण मला वाटतं ही काही अंधश्रद्धा नाही, ही अंधश्रद्धा नाही, त्या काही जादूटोणा नाही किंवा काही छुमंतर नाही आहे. पण याला आपण बघतो गेल्या सांगितलं गेलं की एकशे बारा वर्षांनी ना,
सोळाशे वर्ष
हो सर, जवळपास एकशे बारा वर्षांनी हे सगळं स्नान घडून येतं आहे. त्याच्या मागे सगळं पंचांग आहे, त्याच्या मागे सगळं अनेक तर्क वितर्क आहेत आमचे, त्याला धार्मिक त्याला आहे आधार आधार आहे, त्याला वैज्ञानिक आधार आहे त्या गोष्टीला.
वैज्ञानिक.
आणि म्हणून मला असं वाटतं की कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी अंधश्रद्धा आहे असं अजिबात नाही आहे. पण निश्चित राज ठाकरे साहेब जे म्हणाले की प्रदूषणाच्या बाबतीमध्ये, त्या बाबतीमध्ये आम्ही सगळी पुरेपूर काळजी नाशिकला.